लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत शिरपूर बोके या गावातील एक सुधाकररावजी नवरंग नावाचे गृहस्थ आहेत, ज्यांनी प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचं त्या काळामध्ये दर्शन घेतलेलं आहे. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
सुधाकरराव बळीरामजी नवरंग,
मूळ गाव कुठलं?
शिरपूर.
शिरपूरच.
हो
तर तुम्ही समर्थ लहानुजी बाबांचं दर्शन जे घेतलं आणि तुमच्या आयुष्यात काय प्रसंग घडले बा, हे सगळं सांगा तुम्ही आता.
हो हो बरं. मी वावर शेत घेण्यासाठी गेलो
कुठं?
गावातच, या टाकरखेडला, जे जानरावजी नेवारे आहे
बरं, हो आहे ना तिथं जानरावजी नेवारे टाकरखेडचे.
आहे ना, त्याचं शेत तो माझ्या मागं लागला होता 2-3 वेळा.
बरं,
तर ते शेत मी घेतलं.
बरं,
शेताची सर्व काम होऊन गेलं, पण इकडे व्हायचं काही पता नाही, म्हणजे पैसा कमी पडला.
हो, पत्ता नाही तुम्हाला, जुळेच नाही.
हो हो. मग इकून तिकून आणि जुळाचं काम केलं तर काय अडचण पडली अजून.
हो
तर बाबाजी आले हाती काळी आणि आले.
हो,
काहून रे म्हणते, काहून घबरात म्हणतो, होते ना म्हणते काम
स्वप्नात आले का?
स्वप्नात होते म्हणे काम.
बरं,
म्हटलं कसं होईन काय होईन, म्हटलं माझ्या डोकं काम नाही करून राहिलं आणि पैसे देऊन तर चुकलो म्हटलं 40,000 रुपये, 20 रुपये देत, 20,000 दे ना आहे, 20,000 बरं जुळायचे आहे, जुळून कसे म्हटलं
हो हो हो, बरं,
होते ना आले का म्हणे काम, काय घबरात म्हणतो, अरे काहीच नाही म्हणे, होते म्हणे काम.
हो, असं.
8 दिवस टांप नाही,
हो, स्टॅम्प भेटलेच नाही, गायब ते म्हणजे तुटवडा होता, तुटवडा होता समजा.
8ही दिवस नाही, पैशामध्ये बी नाही का, हो कारंजाले बी नाही, हो थोकडे गडबड.
हो
अजून आले होते ना म्हणे, शांतता घे ना म्हणे, काहून गडबड करतो म्हणतो, पण तू एक काम कर म्हणले का,
हो
वावर घेशील म्हणे तू, तो म्हणतो म्हणे का पोट्या नाव करतो तिघाचे.
हो
म्हटलं हो, माझा विचार होता म्हटलं तिघा नाव करून द्या म्हणून. आणि मी म्हटलं माझ्या त्याला सांगितलं होतं, नाही म्हणे असं करू म्हणे तू 2 एकराचा वावर तू घेशील म्हणले का, इकडे तुझ्या नाव करतो म्हणे, नाही तर कुत्र्यासारखा फिरशील म्हणे, तुला पाणी भेटणार नाही म्हणे.
हो. किती एकरात सौदा होता? हो, बरं, हो काय, बाप, असं डायरेक्ट सांगितलं.
डायरेक्ट बोलतो स्वप्नात.
हो का, हो का,
आणि तिन्ही दिवस ज्यावेळी इकडे असं काम पडलं तेपासून मग काय ते आले नाही.
हो
मी गेलो मग तिथं आरबीत, काका म्हणे सांग ना म्हणे तू एक नाव सांग म्हणे कोणा कोणाचं, तू म्हणतो म्हणे का तिघांचे नाव करायचं आहे.
हो,
बरं नाही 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 नाही, माझ्याच नाव करायचं आहे म्हटलं, मी मेल्यानंतर मग तेच खाणार आहे,
असं, हो हो, हो.
मी थोडी खाणार आहे म्हटलं, तेच घेणार आहे म्हटलं.
नाही. हो.
पण म्हटलं आज सध्या म्हटलं आज म्हटलं मी माझ्याच नाव नाही.
हं.
ते माना इकरी केली म्हणून मला आज पाणी भेटून राहिलं आणि जेवायला भेटून राहिलं मला, नाही तर मला पाणी नव्हतं भेटत.
असं काय. हो. म्हणजे 3 पोरं आहे का तुम्हाला?
3 पोरं आहे मला,
हो काय. कुठे राहते बाकीचे?
सब दोन इथं आहे, तिघं इथंच आहे, गावातच आहे. एक खडकीवर राहते, इथून गेला राहिले, आणि 2 गावात आहे.
हो. हो. हो काय. तर त्याच्या आधी बाबाजीचं दर्शन घेतलं आहे का तुम्ही जिवंत असताना?
पुष्कळ वेळा
हो काय. मग सगळ्यात पहिलं दर्शन आठवते का तुम्हाला, कधी गेलते तर?
सर्व दर्शन मला ते आठवत नाही, पण असं मी जेव्हा तुम्हाला समजे मी कामाला जाव, माझी तब्येत बिघडली म्हणजे मी बाबाजी चालू जाव
हो. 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 असं काय.
असे बसो.
रोज मजुरी मोलमजुरी करायच्या कामाला जाय का तुम्ही?
हो हो, कोणा कामाला आपल्या ढोरा बसायला जाव आणि तब्येत बिघडली म्हणजे जाव.
असं काय. हो.
मला पोटाची होती शिकायत,
हो काय. पोटदुखे काय?
पोट खूप दुखे आणि असं बसो.
बरं.
शौक राय तो कळंबे, तो रामदाजी कळंबे, तो बुढा आमच्या समाजचा, हो तो राय त्यांना उठवलं मला 2 वेळा.
हो. हो हो हो. रामदासजी कळंबे. हो. हो. सुधाकरराव लांजेवार. हो. हां.
जसं बाजू लक्ष गेलं तसं काळी मारली त्याले, तो मला मग उठे नाही.
हो काय. असं. हां.
बसो मी महापाशी फुलाचे पैशाने नेऊ आणि ना प्रसाद नेऊ, काहीच नाही, सोयच नव्हती ना.
काहीच नाही, नाही सोयच नव्हती. हां.
बस जायचं बसायचं आणि जेव्हा ते जाय म्हणून आणि तेव्हा उठून यायचं.
हो. हो. असं काय.
असे प्रसंग मला पुष्कळ ते त्याचे घडले मला. एक वेळ मला 10 वाजेपर्यंत बसला राहिलो मी रात्रीचे
हो. असं काय.
10 तर हो 8 साडेआठ वाजले असन सुमारात. मी घरी आलो 10 वाजले मला. जाणं एका लाईने म्हणे काय बसतो तो आता म्हणे जाणं म्हणे, त्याचं पाहुणे पाहुणे म्हणे इथं.
असं काय.
घरी आलो तर माझी बहीण वारली होती,
असं काय.
सर्व घर भरलं होतं.
बापरे. इथंच वारल्या होत्या का तुमच्या ह्याच घरी?
हेच आज घरी पुरं घर भरलं होतं.
हो का. का म्हणजे बाबाजींनी तिथंच संकेत दिला.
तिथं सांगितलं
पहा. जाईन लेका लाईन म्हणे पाहुणेच पाहुणे आहे.
पाहुणेच पाहुण्याला घरी म्हणे जाणं म्हणे आता.
असं. हो का. तेव्हा उठवलं तुम्हाला बाबाजी.
तेव्हा उठून उठून उठलो मी
हां. नाही तर बसूनच होत.
बसूनच.
असं का.
जेव्हा ते म्हणे जायला का लाईन्या तेव्हाच जाव.
हो. हो.
आणि मला प्रसाद होता तुझ्या तंबाखाचा,
तंबाखाचा प्रसाद दिला आहे का तुम्हाला?
तंबाख प्रसाद दिला मला काड्या, बाकी सगळं दे,
पहा. असं का. हो.
थोडे पैसे राहायचे, पैसे राय संतर सर्व वस्तू राय, पण मला दे तंबाखू.
हो हो. हो. तंबाखूच ते. असं का.
तर सट्ट्यावाले मागं मागं घुमे, म्हटलं मला काही समजत नाही भाऊ आणि मला काही विचारू नको.
हो. विचारू नका. बरोबर. तुम्ही त्या मार्गाने काही लागले नाही.
नाही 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 त्या मागा लागलो नाही.
हां.
एक वेळ त्याने दिले हटले का लाईन म्हणे तू असाच राहिला म्हणे,
असं काय. म्हणजे ओळखलं नाही बा तुनं.
हो तुला ओळखलं नाही.
हो हो.
म्हटलं बाई भाऊजी मला पाहिजेच नाही, फक्त तुमचा अशाच पाहिजे, बाकी मला काहीच नाही पाहिजे.
असं काय.
तर त्याच्या आशीर्वादाने मी माझ्या आफत आली.
किती पहा ना, किती म्हणजे प्रामाणिकपणा झाला तुमचा, परिस्थितीनं तुटून असून सुद्धा तुम्हाला बाबाजीनं त्या मार्गाला नाही लागू दिलं,
हो नाही नाही नाही, मी लागलोच नाही ना मी.
लागूच नाही दिलं बाबाजीनं, बुद्धीच नाही तशी पलटू दिली.
हो असं आहे ते.
असं असं
पुष्कळ वेळा दिलं, स्वप्नात दिलं, असं डायरेक्ट देऊन दे मला,
हो बरोबर.
डायरेक्ट तसे सांगून दिलं. राहणार लेका आहे म्हणे, तीन समोर आहे म्हणे, लेका एकच मागं आहे म्हणे, जाय, असे स्पष्ट बोलले मला.
हो असं असे बोलले. पहा पहा
पण मी त्याच्या मागं काही नाही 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 काही करत नाही.
लागले नाही. आज काय वय आहे तुमचं जवळपास?
आज माझ्याजवळ 76 आहे. हो
76 वर्ष वय आहे. कडकच आहे अजूनही, ठणके आहे.
हो, बस त्याचा आशीर्वाद आहे.
हो, वावरा शेतातही जाता. मी 2-3दा आलो तर शेतातच गेले म्हणे.
हो, आता मी निघाल होतो.
आजी सांगत
आता हे काहीचं काम होतं लाईनाचं, जर जमलं तर आरवी जाईल, नाही तर मग शेतात जाईल.
बाबाजीची मर्जी होती. आज पौर्णिमेचा दिवस आहे, बाबाजीचा दिवस आहे, त्यामुळं आज भेट होते हे मी मला घरून निघतानाच वाटलं का आज बाबाजीची भेट होतेच बा, नवरंग काकाजीची भेट.
हो, त्याची इच्छा. इतकं प्रकरण मला बाबाजीने दिलं प्रसाद.
हो बरोबर. तर दाजी आज जे काही तुम्ही अनुभव प्रसंग सांगितले समर्थ लहानुजी बाबाचे तुमच्या जीवनात घडलेले, याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
हां हां,
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी महाराज, महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की.